येथील बाळूमामा मंदिरावर उभारणार नागेश्वराच्या शिखराची प्रतिकृती बाळूमामाच्या दर्शनाबरोबर ज्योतिर्लिंगाच्या शिखराचे होणार दर्शन जत तालुक्यातील एळवी येथील श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान कमिटीच्या वतीने ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये जन्म उत्सवावेळी श्री संत बाळूमामाचे मंदिर उभारून त्यात श्रीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली अवघ्या आठ महिन्यात हे मंदिर उभारण्यात आले या मंदिरावर बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या नागेश्वराचे एकतीस फूट शिखर उभारण्यात येणार आहे येळवीतील बाळूमामा मंदिरावर नागेश्वराच्या शिखराची प्रतिकृती उभा राहणार असल्याचे श्री संत बाळूमामा भक्तांना बाळूमामाच्या दर्शनाबरोबरच नागेश्वराच्या शिखराच्या प्रतिकृतीचेही दर्शन होणार आहे या शिखराच्या कामाचे भूमिपूजन चिखलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बापा, मित्र सर्वे सर्वा, हब बापा, बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा ह प बाबा महाराज सांगली जिल्हा बँकेचे मध्यवर्ती बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे मुंबई येथील माडाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अनिल अंकलगी युवा नेते अरुण साळे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले यावेळी किरण जाधव विठ्ठलाईनापुरे प्रदीप कुलकर्णी विनायक माळी भारत क्षीरसागर राम हरी भंडे आकाश वांगे नितीन साळुंके देवस्थान कमिटीचे अध्यक्ष नवनाथ काळे आदी उपस्थित होते तुकाराम बाबा महाराज म्हणाले की अवघ्या आठ महिन्यात एळवी येथे उभारलेल्या श्री क्षेत्र संत बाळूमामाच्या मंदिराच्या कार्यक्रमाला हजारो भाविक उपस्थित असतात यावरून मामांची महती कळते देवस्थानच्या वतीने दर रविवारी व वा अमावसेला अभिषेक सकाळी व संध्याकाळी सात वाजता नित्य आरती होते प्रसाद व महाप्रसादाचे वाटप केले जाते देवस्थानचे यात जे सातत्य ठेवले आहे थे मामांच्या मंदिरावर उभा राहणाऱ्या शिखरासाठी सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे मुंबई येथील माडाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अनिल अंकलगी युवा नेते अरुण साळे यांनी एळवी येथे श्री संत बाळूमामाचे मंदिर उभारल्याने भाविकांची सोय झाल्याचे सांगत मंदिरातर्फे जे विविध कार्यक्रम राबवले जातात त्याचे कौतुक केले प्रतिनिधी संजय कांबळे एमजेटीव्ही न्यूज एळवी